हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कसे आहात सगळेजण? हाय, किती जण लाईव्हवर आहेत?
गुड आफ्टरनून सर्वांना. झालं का जेवण सगळ्यांचं? हाय मला. Good afternoon. जे कोणी आहेत लाईव्हवर प्लीज कमेंट करा. हाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडत आहेत का तुम्हाला माझे? पाहिलेत का तुम्ही? नसतील पाहिले तर नक्की पहा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा प्लीज. व्हिडिओविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता तुम्ही. हाय सर्वांना. Hi all of you. जे कोणी ऑनलाईन आहेत प्लीज कमेंट करा, म्हणजे मला कळेल तुम्ही बघताय मला किंवा माझे. हाय सगळ्यांना. कुठून आहात तुम्ही सर? कमेंट करा म्हणजे मला कळेल. हाय. जो चॅनल मी बनवला आहे, ब्लॉगच बनवत होते अगोदर मी, पण आता कॉमेडी व्हिडिओ पण टाकते मी थोडेसे त्याच्यामध्ये. बघूया, तुमचा प्रसिद्ध राहिला तर नक्कीच पुढे जाईल. कॉमेडी आवडेल की ब्लॉग बघायला आवडेल तुम्हाला, नक्की सांगा मला. घरातूनच मी हाऊसवाईफ आहे, घरातूनच करते जे काय करते ते. प्लीज कमेंट करा दादा. व्हिडिओ बघितले नसतील तर प्लीज चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा, आवडतायत का बघा तुम्हाला व्हिडिओ. हाय धनश्री, हाय.
तुझे व्हिडिओ पण बघते मी. खूप छान. तुम्ही कधीपासून लाईव्हवर येत आहे धनश्रीताई? नक्की लाईव्हवर या, आपण गप्पा मारूयात. आम्हीही तुमचं लाईव्ह अटेंड करू नक्कीच. बरेच दिवस झालं आपलं काही बोलणं झालेलं नाही आहे. मी पर्सनली फोन करेल तुम्हाला नक्कीच. हो का, येतात तुम्ही लाईव्हवर? जेव्हा येताल तेव्हा नक्की सांगा मला. चालेल चालेल, नक्की या. आम्हाला आधी मेसेज टाकून ठेवत जा लाईव्हवर येत आहे म्हणून, म्हणजे आम्हाला कळेल. बाकी झालं का तुमचं जेवण? कशा आहात? नक्की फोन करेल मी, नक्की. आजच संध्याकाळी करते फोन. चालेल. बाकी काय म्हणताय अजून? कोण कोण लाईव्ह आहे प्लीज कमेंट करा. हाय सगळ्यांना. आमचे पण जेवण झाले. सध्या घरात प्रॉब्लेम चालू आहेत जराशे, त्यामुळे जास्त येणं होत नाही माझं. जेवण झालेलं आहे. Like done, thank you. Please सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी. चॅनलला नक्की व्हिजिट करा. हाय सगळ्यांना. Thank you Dhanashree like केल्याबद्दल, चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल. प्लीज कमेंट करा. हाय सगळ्यांना. इथे लव बर्ड्स आहेत, त्यामुळे जरा आवाज होतोय त्यांचा. जे आम्ही पक्षी पाळलेले आहेत ते बघायचे का तुम्हाला पक्षी आमचे? दाखवू का? चिव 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 चाललंय त्यांचं बघा.
हे पहा आमचे पक्षी. अशा पद्धतीने पक्षी आहेत आमचे, लव बर्ड्स आहेत. हा जो एक जो मडक्यामध्ये बसलाय ना, तिने आता अंडी घातलेली आहेत. सहा अंडी घातलीत बघा तिने. ही जोडी आहे पक्ष्यांची. हे नवरा बायको म्हणजे थोडक्यात त्यांचे. सहा अंडी आहेत. व्हाईट जे आहे ते फिमेल आहे, येलो जे आहे ते मेल आहे. अशा पद्धतीने हे त्यांचं घर आहे. तर व्हाईट आणि लव बर्ड्सनी सहा अंडी घातलेली आहेत आता. हे लव बर्ड्स आणि हे त्यांचं बेबी आहे, मोठं पहिलं होतं ते. अशा दोन लव बर्डच्या जोड्या आणि एक त्यांचं बाळ राहतं बघा इथे. अशा पद्धतीने हे त्यांचं जेवण, मकाचं कणीस आहे, मोडाची मटकी, असं राळं पण आहे. हे जे राळं दिसतंय ना तुम्हाला, हे राळं तुम्ही नीट पाहिलं तर दिसेल बघा. हे पूर्ण राळं आहे ना, ते बारीक आहे ना, सोलून खातात. साल ते खात नाहीत. तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर बघा, याच्यात साल ते अजिबात खात नाहीत बघा. एवढूसं जे राळं असतं ते ते खोलतात आणि त्यातलं राळं खातात फक्त. मोहरीसारखं, मोहरीपेक्षा पण खूप बारीक असतं आणि ते ते खातात. कुठल्याही गोष्टी, मकाचं कणीस पण बघा तुम्ही, हे बघा मकाचं कणीस पण ते सोलून खातात आतलं, वरचं ते खात नाहीत, कातडं असतं ते. चोचीने ते आतलं मगज खातात फक्त. मटकी जरी खाल्ली किंवा मूग खाल्ले, कोथिंबिरीच्या काड्या खाल्ल्या, आपण ऊस कसा खातो चावून चावून, तसं ते कोथिंबिरीच्या काड्या पण चावून चावून रस खातात फक्त. अशा पद्धतीने मटकीचं पण साल खा ठेवतात आणि मटकी खातात फक्त. अशा पद्धतीने हे खेळतात. चालू असतं त्यांचं काय काय. हे पहा, हे इथे जातात, त्यांच्याशी खेळतात. हाय सगळ्यांना. हे पहा, अरे वा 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 वा, हाय बोला सगळ्यांना baby. Hi all of you.
प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतायत का मला सांगा तुम्ही. हा जो पक्षी आहे ना, हा सारखा कॅमेराच्या समोर येतो बघा. तो निरीक्षण करतोय नेमकं काय चाललंय बाबा हिचं, ही काय करते कॅमेरा धरून माझ्यासमोर. ते कसं फोन बघतोय ते बाई. चला, जेवण झालं का? प्लीज सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ बघतायत त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज, लाईक करा. हे लव बर्ड्स आहेत. तो टक लावून बघतोय कॅमेराला, हे काय प्रकारे नेमका तो. तर चला, बाकी झालं का जेवण सगळ्यांचं? धनश्री, तुम्ही आहात का गेलायत? हाय सगळ्यांना, कशा आहात सगळ्या जणी? जेवण झालं का? प्लीज कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, कोण बघतंय कोण बघतंय? हॅलो सर्वांना, हाय बोला. हाय. ह्याची पण धडपड चालली बघा काहीतरी.
हाय. चला, नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत आहेत का? कॉमेडी व्हिडिओ करू देत का मी, सांगा नक्की मला. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळेजणी? प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि जे मी व्हिडिओ बनवते सध्या कॉमेडीचे ते तुम्हाला आवडत आहेत की नाही स नक्की सांगा मला कमेंट करून. काय प्रश्न असतील तर तेही विचारा तुम्ही. चालेल, ठीक आहे. पाच मिनटात लाईव्ह संपवते मी, चार मिनटात. कोणाला काय विचारायचं असेल तर नक्की विचारा, कमेंट करा, सबस्क्राईब करा प्लीज. ते बघ ते कसं करतंय, चोच मारतंय मला पहिल्यांदाच. सेकंड बघ. धनश्रीजी, धनश्री आहात का तुम्ही? गेलात? तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब केलेलं आहे. तुम्हाला मी संध्याकाळी फोन करते, बोलते मी तुमच्याशी. हो, आहे नंबर तुमचा माझ्याकडे. हाय अभिजीत, हॅलो, कसे आहात तुम्ही? चालेल, छान, आम्हीही छान. तुमच्या कमेंट येत असतात नेहमी. अभिजित आणि धनश्री आणि अजून एक जयश्री एक असतात, त्यांच्या कमेंट नेहमी लाईव्हमध्ये असतात मला. अभिजित, जेवण झालं का तुमचं?
ओके, तुम्हालाच thank you. तुम्ही लाईव्हला येता, व्हिडिओ बघता आणि कमेंट पण करता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे मनापासून. चालेल, चला दोन मिनटात मी लाईव्ह संपवते आता. अभिजित, तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत का? त्यात काय thank you. जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांना तर thank you बोललंच पाहिजे ना, असं कसं. खूप खूप धन्यवाद तुमचे अभिजित. खरं आहे, हो खरंच आहे. जे आपल्याला सपोर्ट करतात त्यांनी आप- आपण सपोर्ट केलाच पाहिजे. तुमचा चॅनल नाही आहे, धनश्रीचा चॅनल आहे. ए पिलांनो, शांत बसा प्लीज, शांत, कीप क्वाईट. हे बघा पिल्लू झोका करत खेळतंय बघा, एक आमचं लवबर्ड आहे तो. हे पहा, एकटाच झोका खेळतोय. ह्यांचं चालूच असतं, दिवसभर चालू असतं बघा हे खेळणं ह्यांचं. ती बांगडी आणि तो झोका, हे दिवसभर खेळत असतात दोघेजण. आणि इकडे ह्यांचं चाललेलं असतं मटक्याच्या आत डोकवणं. काय तिथे बसून त्याच्यावर पहारा करतात तेच कळत नाही. हे पहा, हे दोघेजण सारखे तिथेच बसून असतात. चला बाय सगळ्यांना. लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. जे नुसते मला बघत होते त्यांनाही धन्यवाद, ज्यांनी कमेंट केल्या त्यांनाही धन्यवाद. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ जाऊन बघा चॅनलवर, आवडत असेल तर नक्कीच कमेंट करा. चला bye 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 bye. Abhijit bye bye. Abhijit, संध्याकाळी पण मी लाईव्हवर येणार आहे, दहाच्या दहा वाजता येईल बघा. नक्की कमेंट करा तुम्ही, त्यावेळेस लाईव्हला हजर राहा. चालेल, सबस्क्राईब केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.